आज या ठिकाणी स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय ह्या रुग्णालयाचे सुद्धा अर्धवट काम आहे. फक्त समोरच्या बाजूने त्या रुग्णालयाला कलर दिलेला आहे. आपण या ठिकाणी पाहत आहात की अर्धवट हॉस्पिटलचं या ठिकाणी उद्घाटन आहे आणि या ठिकाणी जे रुग्णाचे नातेवाईक आहेत यांना सुद्धा या ठिकाणी मध्ये जाऊ देण्यासाठी बंदी घालत आहेत. आपण या ठिकाणी पाहत आहात की या ठिकाणी जे हे सिक्युरिटी गार्ड आहेत ते या ठिकाणच्या नातेवाईकांना आत जाण्यासाठी थांबवत आहेत. या ठिकाणी आत्ताच
कार्यक्रमाचं त्यांना अजित पवारांच्या हस्ते उद्घाटन करायचं होतं, त्या उद्घाटनाला अजित पवार गेलेच नाहीत वार्डामध्ये. तर पेशंटला सकाळी 8:30 वाजल्यापासून का उन्हात उभा केलं? पेशंटच्या रुग्णांना ना त्यांना डब्बा ना त्यांना कुठली सुविधा. ही फक्त पोलीस प्रशासनाचे अरेरावी आणि दंडेलशाही होती.
किती वाजेपर्यंत थांबवलं?
आता 12:30 वाजत आलेत. 12:30 वाजेपर्यंत सकाळी 8:30 वाजता काढलेले लोक आहेत बाहेर. त्यांना शुगरचे पेशंट आहेत, त्यांना घरचा डबा लागतो. त्यांनी पेशंटचा डब्बा देण्यास सुद्धा कुणाला आतमध्ये जाऊन दिलेलं नाही. ही अरे रावी नाही तर काय? ज्या हे सिक्युरिटी इथं टाईट आहे, तुम्हाला जाऊच देत नव्हते मध्ये.
कुणी अडवलं? कुणी अडवलं?
आणि ज्या रुग्णांची सेवा करण्याचं ह्यांचं तत्व आहे, तर कुठं ह्यांनी रुग्णांची सेवाच्या नावाखाली, ह्यांच्या दौऱ्याच्या नावाखाली रुग्णांना वेठीस धरलेला आहे.
8:30 वाजल्यापासून बाहेर थांबला. पेशंट कालच्या काल ऑपरेशन झाले, कुणी सुद्धा नाही त्यांच्याजवळ.
काय, कशामुळे तुम्हाला बाहेर थांबवलं?
आणि हे यायचे ते.
कोण?
आधी.
आमचं तर शिजत झालेलं आहे.
शिजत झालेलं आहे?
हो, रात्री.
पुढे?
7 पासून थांबलेलं आहेत बाहेर.
पुढे काय झालं?
मोरे सोनाली.
का थांबलं बाहेर तुम्ही 7 वाजल्यापासून?
ते बाहेर द्यायला ते थांबवलं.
हां, पुढे मग?
पुढे जाऊ दिलं नाही.
आता 1 वाजत आला.
हा, मग जाऊ दिलं नाही. ते काय आता का आम्ही आणि असे तर झालेलं आहे.
पेशंटला काय दिलं का नाही?
सोफा बसलेला होता, बाहेर काढलं. लेकरू किती लहान आहे, किती बेजारी होईल आमची.
ह्या बाळाचं कोण आत आहे?
आतमध्ये त्याची मम्मी आहे.
हां, सकाळी किती वाजता बाहेर काढलं होतं?
8:30 वाजता बाहेर होतो आम्ही. आता किती वाजले? 1 वाजलाय.
तुम्ही संबंधित सिक्युरिटीला विनंती केली का की बाळाला त्याच्या आईपर्यंत तरी जाऊ द्या?
काहीच नाही, धाडू दिलं नाही आम्हाला, बाहेरच जाऊ दिलं नाही. उपाशीच आहे इथं आम्ही, ओव्हर झालं.
पेशंट सोबत काय बरोबर झालं तर मग?
हा?
दुपारचे 12:30.
कोणी नाहीये तिथं, सोबत कोणी नाहीये.